नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण कात्रजच्या नवीन tunnel मध्ये आपण जात आहोत आणि ह्याबद्दल आपण आता का tunnel मध्ये गाडी कशी चालवायची आपण याविषयी आपण चर्चा करणार आहोत.
वहिनी रात्री पण कॉल केला होता का? एका तासानंतर मी गेल्यावर
tunnel मध्ये बघा मित्रांनो, tunnel मध्ये गेल्यानंतर लाईट ही कंपल्सरी चालू ठेवायची.
वहिनीचा नंबर आला होता.
आणि जे आपण आता काही लोक आहेत ना tunnel मध्ये पार्किंग लाईट चालू ठेवतात, तर पार्किंग लाईट अजिबात चालू ठेवू नका.
मला वाटलं.
हे बघा, हे समोर पार्किंग लाईट चालू केलीच मी, आपला विषय झालाच होता, आत्ता बोलत होतोच मी. तर पार्किंग लाईट कधीही चालू ठेवू नका, कारण काय होतं की ज्यावेळेस तुम्हाला डावीकडं वळायचं असतं, घाटामध्ये समजा जे असेल डावीकडं असेल उजवीकडे वळायचं असेल तर आपल्याला इंडिकेटर लावता येत नाही आतमध्ये. तर तुम्ही पार्किंग लाईट घाट म्हणजे tunnel मध्ये अजिबात लावू नका, फक्त हेडलाईटच चालू ठेवत जावा. म्हणजे आपल्याला आता हे कारवाल्याने इंडिकेटर दिलं नाही, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ओव्हरटेकिंग करता ना त्यावेळेस इंडिकेटर कंपल्सरी द्या, कारण मागच्या गाडीवाल्याला अंदाज कळत नाही किंवा तुला राईटला वळायचं का लेफ्टला वळायचं. मागचा गाडीवाला जो फास्टमध्ये असतो, जोरात असतो तो. आता बघा, पुढचा एक जे पार्किंग लाईट दिलं होतं तो डायरेक्ट डावीकडं वळाला, पण पार्किंग लाईट चालूच आहे. हे एक आपल्याला लक्षात राहत नाही. आता बघा, आता मला डावीकडे वळायचं तर मी इंडिकेटर दिलेला आहे. असं जे ट्रॅफिकचे नियम आहेत हे सगळ्यांनी पाळलंच पाहिजे. tunnel क्रॉस झालेला आहे. tunnel क्रॉस झाला की लाईट कंपल्सरी बंद करा, कारण काही काही लोक लाईट चालूच ठेवतात. ट्रॅफिकचे नियम पाळा मित्रांनो आणि अपघात टाळा. धन्यवाद.